हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत नवीन भाडे करार 2025. यामध्ये काय तरतुदी नवीन आलेल्या आहेत ते आपण आता पाहूया. तर नुकतंच केंद्र सरकारने देशभरात नवीन भाडे करार 2025चे नवे नियम लागू केले आहेत. आता या नियमांमुळे घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद कमी होतील. याशिवाय भाड्याने राहणे सोपे होईल आणि मालमत्ता भाड्याने देण्याची प्रक्रिया सुद्धा अधिक सुलभ बनेल. आता प्रत्येक भाडेकरार 2 महिन्याच्या आत नोंदणीकृत करणे बंधनकारक आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. आता ही नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन राज्य सरकारच्या ऑनलाईन प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन या वेबसाईटवर किंवा रजिस्ट्रार कार्यालयात करता येईल. आता मुदतीत नोंदणी न केल्यास 5,000 रुपयांचा दंड भरावा लागेल. आता बंगलोरसारख्या शहरांमध्ये आधी 1 वर्षाचे भाडे ॲडव्हान्स घेतले जात असे, त्यामुळे भाडेकरू आणि मालक यामध्ये वाद होत होते. तर राहत्या घरासाठी फक्त 2 महिन्याचे भाडे सिक्युरिटी डिपॉझिटमधून घेता येईल. तसेच भाडे वाढवण्यापूर्वी घरमालकाने भाडेकरूला आधीच नोटीस देणे बंधनकारक आहे, त्यामुळे मनमानी भाडेवाढ होणार नाही. योग्य नोटीस आणि कायदेशीर प्रक्रिया न पाळता कोणत्याही भाडेकरूला घरातून काढता येणार नाही. आणि भाडे थकल्यास काय करायला पाहिजे, तर एखाद्या भाडेकरूने सलग 3 महिने वा त्याहून अधिक काळ भाडे भरले नाही तर घरमालक प्रकरण ट्रिब्युनलकडे नेऊ शकतो, म्हणजे ट्रिब्युनलमध्ये तो केस टाकू शकतो. तसेच हा वाद जो आहे तो लवकर सोडवण्यासाठी विशेष ट्रिब्युनल स्थापन करण्यात येईल आणि हे वाद 60 दिवसात निकाली निघणार आहे, म्हणजे त्या केसचा निकाल 60 दिवसात लागायला पाहिजे. आता भाड्यावर TDS कपातीची मर्यादा वाढवून 6 लाख रुपये आहे, त्यामुळे लोकांच्या हातात अधिक पैसे राहतील. आता भाडे करार कसा नोंदवावा हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर तुमच्या राज्याच्या मालमत्ता नोंदणी पोर्टलला भेट द्या आणि घरमालक आणि भाडेकरू दोघांची ओळखपत्रे म्हणजे ID proof upload करा. भाड्याचे तपशील, भाड्याची रक्कम, कालावधी, नंतर ई-साइन करून करार सबमिट करा. त्यानंतर तुमच्या भाडे कराराची नोंद पूर्ण होईल. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती होती, जसे की नवीन भाडे करार 2025 मध्ये काय काय नवीन तरतुदी आलेल्या आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.